तर महापालिका निवडणुकांसंदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. महापालिका निवडणुका या मनसे स्वबळावर लढणार आहे. तसंच स्वतःच्या शक्तीवर, स्वतःच्या ताकदीवर एकटी ही निवडणूक लढवण्यात येणार आहे. मनसेतर्फे शहरातील सर्व 31 प्रभागांमध्ये मनसे उमेदवार देणार आहेत. नाशिकमध्ये मनसेची महापालिकेसाठी एकला चलोरेची भूमिका असणार आहे. तसंच मनसेचे प्रदेश चिटणीस दिनकर पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे. तर नाशिकच्या महापालिका निवडणुका हा आता स्वबळावर लढण्याची भूमिका ही मनसेनं घेतली आहे.
खड्ड्यांबाबत, पाण्याबाबत आणि नदी प्रदूषण मुक्तबाबत आज आम्ही एक वेळ जर दिला आयुक्तांनी तर आम्ही तिथं जाणार आहे आणि त्यांना निवेदन देणार आहे आज. पण आम्ही आता नाशिक जिल्ह्याची जबाबदारी आहे. आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढ्या नगर परिषद आहे, महापालिका आहे, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषदाच्या निवडणुका आम्ही लढवणार आहे.